विठ्ठल नामाचा जयघोष करीत निघाली कुचन प्रशालेची दिंडी. आषाढी यात्रेचे वेध साऱ्या महाराष्ट्राला लागले आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यातून दिंड्या पंढरीकडे प्रस्थान करीत आहे. पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशालेच्या वतीने विठू नामाचा जयघोष करीत प्रतिकात्मक दिंडी काढण्यात आली. या दिंडीत संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम महाराज यांच्या जयघोषात टाळ मृदुंग वाजवत वारकरी वेशभूषेतील विद्यार्थ्यांच्या जयघोषाने दिंडीची शोभा वाढवली. पहावा विठ्ठल या अभंगासह रामकृष्ण हरी राम रूपाचा अभंग, पंचपदी विठोबा रुक्माईचा नाम जप करीत ज्ञानोबा तुकारामांच्या जयघोषात दिंडी निघाली. कुचन प्रशालेतील चिरंजीव हेमंत निगडी याने विठ्ठलाचे साजरे रूप धारण केले होते, तर रुक्मिणीच्या वेशात कुमारी संजना इंगळे होती. तसेच कुचन प्रशालेतील अनेक विद्यार्थी दिंडीत सहभागी होता आल्याने अत्यानंदात विठूनामात तल्लीन झालेले दिसून आले. प्रारंभी विठ्ठल रुक्मिणीचे पूजन प्राचार्य युवराज मेटे, उपप्राचार्य अनिल निंबाळकर, उपमुख्याध्यापक मधुकर धरमसाले, पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू, प्रणिता सामल, मल्लिकार्जुन जोकारे व सर्व शिक्षकांच्या हस्ते करण्यात आले. विद्यार्थ्यांना संत परंपरा व वारकरी संप्रदायाची ओळख व्हावी या उद्देशाने या उपक्रमाचे आयोजन केल्याचे प्राचार्य युवराज मेटे यांनी यावेळी सांगितले. प्रशालेच्या प्रांगणात गोल रिंगण सोहळा पाचवीच्या विद्यार्थ्यांनी टाळ मृदुंग तालावर वारकरी फुगडीचा फेर धरली. इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांनी माऊली माऊली या गाण्यावर काटवट व डोळ्याचे पारणे फेडणारे रिंगण सोहळा सादर केला. विठोबा रखुमाईच्या जयघोष करीत वारीची सांगता झाली. यासाठी प्रशालेच्या सहशिक्षिका अनुप्रिता हजारे यांनी विशेष परिश्रम घेतले. तसेच माधुरी कुलकर्णी, अविनाश दत्तकर, सागर दुर्गी, रजनी बोलावत्तीन, पल्लवी ननवरे यांचे सहकार्य लाभले.